ठप्प पडलेले आहेत विकास कामं, अं, म्हणजे प्रपोजल झाले आहेत, सगळं प्रोसेस झाली आहे, पण ते कार्यान्वित होत नाही आहे. काय एकंदरीत परिस्थिती आता?
नागपूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीची बैठक आज संपन्न झाली आणि स्थायी समितीच्या बैठकीत आज पहिल्यांदा ऑफलाईन सभा जी गेल्या अनेक दिवसांपासून थांबली होती ती ऑफलाईन सभा आज सुरू झाली आणि ऑफलाईन सभा झाल्यानंतर सर्वचे सर्व सदस्य आज त्या बैठकीला उपस्थित होते. सर्व सदस्यांचा रोष आज प्रशासनावर होता आणि नागपूर शहरातील मागच्या आर्थिक वर्षात जेवढे विकासाचे कामं ज्याचे कार्यादेश प्रदान करण्यात आले होते, अनेक कामांचे भूमिपूजन झाले होते, अनेक कामं जिथे खोदकाम सुरू झालं होतं, असे सर्वचे सर्व कामं थांबल्यामुळे अनेक नगरसेवकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष होता आणि हा सर्व रोष आज प्रशासनावर आला आणि स्थायी समितीच्या पटलावर जे विषय आज मंजुरीकरिता आले होते ते सर्वचे सर्व विषय आज स्थगित करून केवळ शहराच्या विकासावर आज आम्ही चर्चा केली आणि या संदर्भात आयुक्त महोदयांना आजच्या बैठकीला बोलवलं होतं, मात्र मुंबईला एका अर्जंट कामानिमित्त ते बैठकीला गेले आणि आयुक्त उपस्थित नसल्यामुळे जे तीनही अतिरिक्त आयुक्त होते ते या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्यास असमर्थ ठरले आणि त्यामुळे जोपर्यंत आयुक्त या बैठकीला येऊन ह्या सर्व प्रश्नांची उत्तर देत नाही तोपर्यंत या आजच्या अजेंड्यावर चर्चा होणार नाही असा आज आम्ही निर्णय घेतला आणि त्यामुळे हे सर्वचे सर्व विषय स्थगित करून उद्या चार वाजता पुन्हा ही बैठक आम्ही स्थायी समितीची ठेवली. त्याच्यामुळे आज ही स्थायी समितीची जी बैठक आहे ती केवळ विकासाच्या विषयावरच चर्चा झाली.
किती कोटीचे कामं प्रलंबित आहे, स्थगिती देण्यात आलेली आहे आणि भूमिपूजन किती कोटीच्या कामाचे झालेले आहे, ते कामं किती प्रलंबित आहेत, किती कोटी?
शहरातले अनेक विकासाचे कामं तत्कालीन स्थायी समिती अध्यक्ष यांच्या कार्यकाळात मंजूर झाले. दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयाच्या आसपास हे सर्व विकास कामांना मंजुरी प्रदान करण्यात आली होती. त्यात विविध कामं होते, त्यात त्यापैकी काही गडर लाईनचे, काही सीवर लाईनचे, काही रस्त्याचे, काही लाईटचे, काही नळाच्या पाईपलाईनचे असे अनेक विकास कामं वेगवेगळ्या हेडमधले हे सर्व प्रलंबित आहे आणि त्याच्यामुळे हे सर्व कामं तात्काळ सुरू करून नगरसेवकांचा वार्ड फंड जो रोखला गेला आहे, जो झोनल हेड रोखला गेला आहे, जी फिक्स प्रायोरिटी जी नगरसेवकांच्या हक्काची आहे ती फिक्स प्रायोरिटी रोखली गेली आहे, सिक्स सेवन सिक्स रोखला गेला आहे, अशा अनेक हेडमधले कामं थांबवल्यामुळे शहरातील सर्व नगरसेवकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. त्याच्यामुळे हे सर्वचे सर्व कामं तात्काळ सुरू करून नगरसेवकांना दिलासा द्यावा याकरिता आयुक्तांना उद्या आम्ही पाचारण करायला सांगितलं.
भूमिपूजन किती का किती कोटीच्या कार्यक्रमाचे झालेले आहेत आणि ते किती प्रलंबित आहेत?
अनेक कामांचे भूमिपूजन झाले आहे. साधारणतः त्र्याऐंशी कोटीच्या आसपास असे विका विविध विकास कामं असेल की ज्याचे भूमिपूजन झाले आहे, मात्र ते अद्यापही सुरू झाले नाही. त्याच्यामुळे अनेक विकास कामं हे खोळंबलेली आहे आणि महानगरपालिका शहरातील नागरिकांना टॅक्स व पाणी भर पाणी करच्या माध्यमातून जो रेव्हेन्यू जनरेट होतो, हे नागरिक केवळ शहराच्या विकासाकरिता ह्या टॅक्सचा अमाऊंट देत आहे. त्याच्यामुळे शहराचा विकास सरसकट थांबवणं हे कितपत योग्य आहे याबाबत सुद्धा आज आम्ही विचारणा केली. महानगरपालिकेची जबाबदारी जबाबदारी ही शहरातील नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा पुरवण्याची आहे. त्या सोयीसुविधा अंतर्गत विविध गटर लाईन असो, रस्ता असो, पाणी असो, लाईट असो, या सर्व मूलभूत सोयीसुविधा पुरवण्याची जबाबदारी कलम त्रेसष्ट अन्वये महानगरपालिकेची आहे आणि त्यामुळे या सर्व गोष्टींपासून महानगरपालिका जर नागरिकांना जर दूर ठेवत असेल तर हे योग्य नाही. त्याच्यामुळे हे सर्वचे सर्व विकास कामं तात्काळ सुरू करण्याच्या संदर्भाने आज दिशानिर्देश झाले.
शास
भाऊ, इलेक्शन इयर आहे, आता इलेक्शन इयर आहे, त्यामुळे अ, कुठून तरी के- मुंबईवरनं दबाव आलेला आहे की
तुम्हाला असं वाटतं वरून दबाव आहे असं तुम्हाला वाटतंय का?
राजकीय षडयंत्र आहे का बुवा सरळ सरळ राज्य सरकारचं?
मला असं वाटते राज्य सरकारने सातवा वेतन आयोगाची ज्यावेळी घोषणा केली त्या घोषणेमध्येच त्यांची वृत्ती लक्षात आली. एकीकडे सातवा वेतन आयोग लावून द्यायचा आणि सातवा वेतन आयोग लावून देत असताना त्याच्यासोबत जाचक अटी सोबत लावून द्यायच्या, याचाच अर्थ असा की या महानगरपालिकेत भाजपच्या सरकारला कुठेतरी डॉमिनेट करण्याचं षडयंत्र राज्य शासनाच्या वतीनं होत आहे. दुसरीकडे राज्य शासनाने या सातवा वेतन आयोगासोबत काही अतिरिक्त तरतूद, काही अतिरिक्त राशी या महानगरपालिकेला प्रदान करण्याची गरज होती, ती सुद्धा राशी या महानगरपालिकेला प्रदान केली नाही. तुम्ही तुमच्या कराच्या माध्यमातून आणि इतर सोर्सेसच्या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग द्यावा अशा ज्या जाचक अटी लावून दिलेल्या आहे त्याच्यातून राज्य सर-, सरकारची जी भूमिका आहे ही निश्चितच संदेहास्पद आहे आणि कुठेतरी निवडणुकीचं वर्ष पुढचं आहे त्याच्या दृष्टीने राज्य सरकार असं वागत असावं असा माझा समज आहे.
सरकारचा किती पैसा शिल्लक आहे आणि तो परत कधी जाणार सरकारकडे जर विकास कार्यावर खर्च नाही झाले तर?
माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांच्या कार्यकाळात दोनशे नव्याण्णव कोटी रुपयाचं विशेष अनुदान या महानगरपालिकेला दिलं होतं. त्याच्यापैकी एकशे बत्तीस कोटी रुपये या महानगरपालिकेत आजही शिल्लक आहे. शंभर पॉईंट शून्य पाच कोटी रुपयाची एफ डी आर ही युनियन बँकेत ठेवलेली आहे आणि बत्तीस कोटी एकतीस पॉईंट शून्य सात कोटी रुपयाची saving account I D B I बँकेत आहे. असे एकंदरीत एकशे बत्तीस कोटी रुपये तुमच्या हातात शिल्लक असताना सुद्धा जर महानगरपालिका प्रशासन पैशाचं जर उत्तर देत असेल की आमच्याजवळ पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही, तर हे सांगणं योग्य नाही. शहराचा विकास थांबवण्याच्या बाबतीत जे प्रशासनाची भूमिका आहे ही योग्य नाही. नागरिकांमध्ये व नगरसेवकांमध्ये शहराच्या विकासाप्रती मोठ्या प्रमाणात रोष आहे आणि हा रोष याहून पुढे अधिक तीव्र होईल जर लवकरात लवकर प्रशासनाने यावर निर्णय घेतला नाही तर.
धन्यवाद.